नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या जेमागण्या आहेत त्यासाठी आम्ही प्रशासन म्हणून शासनाकडे पाठपुरावा करू. संगीता देशमुख. आज समुदाय आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्या वतीने वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम संपन्न झाला असून या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्यातील समुदाय आरोग्य अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद जिल्हा आरोग्य अधिकारी
हो, आज हा कार्यक्रम आमचा समुदाय आरोग्य अधिकारी आणि स्नेहसंमेलन ठेवलं होतं. तर खरं मी प्रथम त्या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांचं अभिनंदन करते. त्यांनी पहिलं स्नेहसंमेलन होतं, चांगल्या प्रकारे त्यांनी ऑर्गनाईज केला होता. त्यांचं मी त्याबद्दल अभिनंदन करते. आणि त्यांचं असं आहे की त्यांना जे केंद्राप्रमाणे 6 वर्ष झाले त्यांना कायमस्वरूपी करावं आणि त्यांचं जे इन्सेंटिव्ह देतो, म्हणजे इन्सेंटिव्ह बेस कामाच्या आधारावर मोबदला देतो, तो त्यांचा पेमेंट म्हणजे मंजूर करावा. आणि असं मी एक शासनाला पण रिक्वेस्ट करते, म्हणजे की आम्ही मॅग्मो संघटने एक डिमांड केलं होतं की आमच्या PHCला 3 मेडिकल ऑफिसर असावे, म्हणजे 8-8 तासाच्या आवर्सनी. तर ह्या लोकांना जरी मर्ज करून त्यांना दिलं तर आमच्या PHCचे जे 24 तास आरोग्यसेवा लोकांना भेटणार आहे तो खूप प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह भेटेल आणि बऱ्याच लोकांना चांगल्या प्रकारे क्वालिटी वर्क, क्वालिटी सेवा त्या ठिकाणी भेटून जाईल. मी परत एकदा त्या टीमचं अभिनंदन करते आणि शासनाने आमच्या ह्या डिमांड आहे त्या आमच्या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या मान्य कराव्या, कारण आमच्या प्रत्येक ठिकाणी हे आम्हाला टीम मदत करत असते. फूड पॉयझनिंग असो, आउटब्रेक असो, स्कूल हेल्थ तपासणी असो किंवा आमच्या आश्रमशाळा तपासणी असो, एपिडेमिक असो, आमचे डेंग्यू, चिकनगुनिया, ही मंडळी आमच्या हाताशी नेहमीच सहकार्य करतात, मदत करतात आणि चांगल्या प्रकारे लोकांना सेवा देतात. तरी ह्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या शासनाने, आम्ही त्यांना त्या क्लास 1 अधिकारी जी आमची टीम आहे, समिती आहे, आम्ही त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करणार आहोत.
मी स्वतः तालुका आरोग्य अधिकारी आहे. समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांच्या जे काही न्याय मागण्या आहेत किंवा त्यांना आपल्या शासकीय सेवेमध्ये परमनंट करावं, ही त्यांची मागणी खरंच योग्य आहे आणि माझ्या वतीनं मी त्यांच्या मागणीला पाठिंबा देतो. समुदाय आरोग्य अधिकारी यांचं पहिलं स्नेहसंमेलन भरवण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये आमच्या जिल्ह्याच्या जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर देशमुख मॅडम व सर्व जिल्हास्तरीय टीम उपस्थित होती. या कार्यक्रमामध्ये पूर्ण समुदाय आरोग्य अधिकारी यांच्या अडीअडचणीविषयी सविस्तर चर्चा झाली आणि भविष्यामध्ये त्यांनी त्यांच्या कामामध्ये कशा प्रकारे प्रगती करायला पाहिजे याविषयी आमच्या DH madam यांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरंच हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्य होता. या कार्यक्रमानिमित्त मी माझ्या वतीने सर्व समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो.